आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून अकोले तालुक्यातील रुंभोडी शिवारात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बोलेरो गाडी एम एच चौदा डी एक्स अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न ही गाडी गुरुदत्त पेट्रोल पंपासमोर दारूच्या बॉक्सने भरलेली गाडी उभी असता संग्राम मालुंजकर यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी अकोले पोलीस ठाण्याला व रुंभोडी गावाचे सरपंच रवी मालुंजकर यांना तातडीने कळवले. यानंतर तातडीने अकोले पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले असता त्या ठिकाणी बेकायदेशीर एकोणीस देशीचे बॉक्सने भरलेली गाडी व तिच्यासोबत सचिन सुदाम जाधव, आशुतोष बाळू गुंजाळ हे मिळून आले आहेत. यानंतर ही गाडी अकोले पोलीस ठाण्यात तातडीने आणण्यात आली. त्यानंतर आशुतोष गुंजाळ व पोलिसांमध्ये यावेळी चांगलीच बाचाबाची पाहायला मिळाली. यानंतर अकोले पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम यावेळी सुरू होते. अकोले तालुक्यामध्ये दारू ब अवैध दारू विरोधात जोरदार मोहीम सुरू असून याच दरम्यान ही एकोणीस देशी दारूच्या बॉक्सने भरलेली बोलेरो गाडी आढळल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. अकोले तालुक्यातील रुंभोडी शिवारामध्ये कोलार घोटी राज्यमार्गावर असलेल्या गुरुदत्त पेट्रोल पंपासमोर एक बोलेरो गाडी या ठिकाणी देशी दारूच्या बॉक्सने भरलेली गाडी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. अकोले पोलिसांमध्ये रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अकोले पोलीस यांच्यावर नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
तर मग आम्हाला बोला ना तुम्ही.
अरे ऐक ना, थांब नाही का तू?
मला तुम्ही
माझा काय संबंध आहे त्याच्यात?
सगळ्या गोष्टी करायच्या आणि सगळ्या गोष्टीला
तेव्हा
ते आहे तो
तुम्ही ओटलं नाही घालायचं.
संबंध नाही त्याचा ना.
याचा काय संबंध आहे?
कशाला उद्योग करतो रे घेण्याचं?
जो भेटला त्याच्यावर कारवाई होणार ना
हे
थांब ना जरा तू इथं.
मॅडम.
दोघांना पण दोघांना पण
आता उद्योग
जो भेटला
आम्ही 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 आम्ही
कोणी केला?
त्याच्यावर कारवाई होणार ना.
साक्षीदार आहे ना, हे दोघं पण मला पाहिजे तिथे.
हा, दोघं कारवाई
थांबा तिथं, पाहू काय असेल ते
हा,
होणार ना, जे आहे ती कारवाई होणार.
पाहता येईल.
दोघं दोघं पाहिजे मला.
थांब ना, तुला काय थांब, तुम्ही करतात
हा,
दोघांच्या नावाने
नाही काय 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 ते चोरून लपवून आहे का? गाडी पकडली,
जे आहे
तुम्हाला पण समोर मालक आहे उभा.
सगळ्या गोष्टी झाल्यात.
ए गपरे, तुम्ही नका करा ब- बडबड करू. तुमच्यावर कायदेशीर कारवाई झालेली ना, जी आहे ती.
हा बस, संपला विषय.
हा, संपला विषय. जे आहे ते तुम्ही तिथं मिळून आले, जे आहे ते कायदेशीर कारवाई.
नाव नाही.
हा
पूर्ण नाव सांग. नाही,
हे मध्ये टाका त्याला.
उगाच माझ्या आरोपी नको करू. कोणाला?
हा, तुम्हाला नाव माहिती आहे ना त्याचं? त्याचं नाव माहित नाही का तुम्हाला?
अरे मला एक कळत नाहीये, ते झालंय ना, तू आता तुला पकडलंय ना सगळं, तुम्हाला माहित नाही का?
पूर्ण नाव काय आहे सर? पूर्ण नाव काय?
तुझं नाव सांग.
तो मालक स्वतः म्हणतोय.
आज आमच्या रुंभोडी शिवारामध्ये गुरुकृपा गुरुदत्त पेट्रोल पंपासमोर एक बोलेरो गाडी सायंकाळी सहा वाजता उभी होती आणि ती उभी असताना आमचे संग्राम मालुंजकर सर यांच्या कांद्याच्या चाळीसमोर ती गाडी उभी असताना त्यांनी आम्हाला फोन केला की शेता शेताच्या कडेला, रस्त्याच्या कडेला उभी होती. मला सरपंच म्हणून त्यांनी मलाही पहिला फोन केला, पोलीस पाटलांनाही फोन केला की अशा अशा ठिकाणी अशी अशी गाडी या ठिकाणी बोलेरो गाडी उभी आहे, तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी या. मग आम्ही त्या ठिकाणी सर्वजण आलो, ग्रामस्थही आले, सर्व आले, मीडियावाले आले, पोलिसांनाही आम्ही कॉन्टॅक्ट केला, तेही त्या क्षणी त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्या गाडीमध्ये अवैध दारू दारूचे बॉक्स आम्हाला त्या ठिकाणी आढळण्यात आले. म्हणून आम्ही त्या क्षणी पंचनामा करून घेतला. पंचनामा केल्यानंतर ठिकठिकाणी फोनही लावले आणि ती गाडी आम्ही पोलीस स्टेशनला जमा केली. आणि जी अवैध दारू आहे ती दारू ही मला वाटतं साठ का सत्तर हजार रुपयाची दारू त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून आम्ही ती पकडली आणि पोलिसांनी तो माल त्या ठिकाणी जप्तही करून टाकला. मला एक विनंती आहे प्रशासनाला की हे कुणी गाडी मालक जे कोणी असतील किंवा जे अवैध धंदे करणारे जे कोणी असतील त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कडक आणि कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी अशी मी विनंती प्रशासनाला करतो आणि थांबतो.
तर मग आम्हाला बोला ना तुम्ही.